नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बाजरीची हाव म्हणजेच बाजरीची पेज. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, गाईचे तूप, बाजरीचे पीठ, सुंठ पावडर, वेलची आणि जायफळ पावडर. बाजरीमध्ये खनिजे व प्रथिने असल्यामुळे ती आरोग्यास उत्तम असते. बाजरीत कॅल्शियम, फ्लोरिक ॲसिड, पोटॅशियम त्याचप्रमाणे आयर्न, व्हिटॅमिन बी असल्यामुळे ती बाळंतपणानंतर बाळंतणीस खाण्यास उत्तम असते. त्याचप्रमाणे बाळामध्ये कॅल्शियम व आयर्नचे प्रमाण वाढवण्यासही मदत करते. सर्वात आधी एका कढईत तूप गरम झाल्यावर त्यात बाजरीचे पीठ टाकून चांगले लालसर भाजून घ्यावे. बाजरीची हाव अथवा पेज करण्यासाठी सर्वात आधी बाजरी स्वच्छ धुवून ती लालसर भाजून घ्यावी आणि नंतर त्याचे पीठ करावे. बाजरीचे पीठ चांगले लालसर भाजून झालेले आहे. त्यात आता आपण थोडे गरम पाणी टाकून घेऊ. या पाण्याला उकळी आली की त्यात थोडा गूळ टाकावा. गूळ टाकून झाल्यावर त्यात थोडं सुंठ पावडर आणि जायफळ व वेलची पावडर टाकावी व चवीला थोडे सैंधव मीठही घालावे. त्यामुळे ही पेज चवीला छान लागते. नंतर ही पेज 5 ते 10 मिनिट चांगली उकळून घ्यावी.
उकळल्यामुळे ती थोडी घट्टही होते. आमच्याकडे खानदेशात या पेजेला बाजरीची हाव किंवा बाजरीचा घाटा सुद्धा म्हटले जाते. आमच्याकडे ही हाव बाळंतणीसाठी खास करून केली जाते. खानदेशात बाजरीचे पीक भरपूर पिकत असल्यामुळे पूर्वीच्या काळी ही पेज नेहमी करत असत. आता आपली पेज पूर्ण तयार झालेली आहे. ती आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. कशी वाटली माझी ही बाजरीची हाव? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.